shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. आज आपण सिंह राशीचे साप्ताहिक राशिभविष्य पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सिंह राशीला हा आठवडा कसा जाणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. सिंह राशीला हा आठवडा चांगला जाईल. नात्यातील समस्या दूर करण्याचा प्रयत्न कराल. प्रेम जीवनात प्रेम आणि आपुलकी वाढेल. आपल्या नोकरीवर, कामावर लक्ष केंद्रित करा. तसेच तुम्ही केलेल्या कामांचे कौतुक केले जाईल. आर्थिक बाबतीत थोडा चढ उतार राहील. आरोग्य एकदम उत्तम राहील. सिंह राशीला करिअरमध्ये कामाच्या ठिकाणी सर्जनशीलतेने काम केलेले काम सफल होईल. ऑफिसमधलं राजकारणापासून चार हात लांब राहा. कोणत्याही वादात पडू नका. आपल्या टीममधल्या लोकांसोबत मिळून काम करा. यामुळे सर्व कामात सहज सफलता मिळेल. सिंह राशीच्या काही व्यक्ती नोकरी सोडू शकतात, तर काही व्यक्तींचे प्रमोशन, पगारवाढ होऊ शकते. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळेल. सिंह राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक निर्णय घेणे टाळावे. तसेच कामाच्या ठिकाणी आर्थिक निर्णय घेणे टाळावे. वाहन खरेदीसाठी हा महिना शुभ नसेल. घरातील गरजेच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. या आठवड्यात शेअर बाजारात गुंतवणूक करणे टाळावे. तुमच्या स्वतःच्या व्यवसायातही लाभाची अपेक्षा ठेवू नका. सिंह राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात उत्तम असेल. जुन्या आजारांपासून या आठवड्यात तुम्हाला आराम मिळेल. आरोग्य सुधारणा पाहायला मिळेल. शारीरिक व्यायाम तसे दिनचर्येत सामील करावा.
रोज नियमितपणे चालायला जावे, संतुलित आहार घ्यावा आणि मानसिक स्वास्थ्यासाठी ध्यानधारणा करावी. सिंह राशीच्या व्यक्तींनी प्रवासाला जाताना आपल्या घरातील वरिष्ठांची संमती घ्यावी, खास करून तरुण वर्गाने. सिंह राशीचे प्रेम जीवन या आठवड्यात बहरलेले असेल. कौटुंबिक सुख मिळेल. तुमचा हा आठवडा चांगला जाईल. सिंह राशीला उत्तम फलदायी ठरेल. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.